नमस्ते.
नमस्ते.
सर्वप्रथम आपलं Vikas Nale यूट्यूब चॅनलला मनापासून अ, आभारी आणि आपण मुलाखत आपण घेतोय आत्ता. सर्वप्रथम तुमचं गाव सांगा.
गाव सैदापूर, सातारा.
हं. तर अ, कुठला बैल आत्ता कोरेगावच्या मैदानामध्ये आणलाय आपण?
आमचा राणा एक आहे, वजीर एक आहे, दोनच आहेत.
हं. तर आपण ह्या वजीरच्या मागं काय भूमिका असते आपली?
काय भूमिका असते, गट पास करावा, गुलालात राहावा, चांगल्या पायऱ्यात पळावा, ही ब ही अपेक्षा आहे.
हं. हं. या अपेक्षा झाली, पण भूमिका म्हणजे तुम्ही त्या मा त्याच्या मागं काय कार्य करता? त्याला सोडणे असेल, धुणे असेल किंवा काय खाया पाणी.
कार सगळं सगळे पोरं मिळून करतो आम्ही सगळेजण.
आणि याच ठिकाणी दुसरे देखील आहेत. आपलं नाव सांगा.
माझं नाव ओमकार तोरसकर, राहणार फरतावाडी, वाटाडिशन.
आपण ह्याच्याबद्दल काय सांगाल?
बैल अतिशय शान आहे, पळाय बी आणि वासरांना घेऊन पळतो आणि गुणी बी आहेत.
हं, हं, हं.
असा बारक्या पोरांना ह्यांना सोडून देतो.
हां.
आम्हाला थोडंही करतो, पण ती नंदूशी नंदू यांना मारत नाही.
हं. आपल्या घरामध्ये आत्ता किती छोटी बालकं आहेत की त्यांना?
नाही, मी एकटाच आहे घरात आणि ते म्हणजे आम्ही सगळी एकच भाऊ भाऊजणच.
हां, भाऊ भाऊ आहे सर्व.
हो.
आपलं नाव?
अनिकेत फडतरे.
आपल्या ह्याच्याबद्दल काय सांगाल आपण आता?
वजीर काय तेव्हा बैलाचं काय, बैल वासरांना घेऊन चांगला पळतो. पहिला आदतमध्ये दुसऱ्यात बैल चांगला पळाला ह्या. आत्ता बैल जुळलेला आहे, पण आत्ता चांगल्याच म्हणजे वासरांवर पण चांगला पळतो. मुंबईत पण बिनजोडला गेलं तरी ह्याची गाडी कोण धरत नाही मुंबईत. दुखांदी आतला बैल आहे, पण अजिबात बॅनर पडला तरी गाडी कोण धरत नाही मुंबईत.
आत्तापर्यंत नाही म्हटलं तर हे जे किती गुलाल झालेले आहेत, किती मैदान हा पळालेला आहे काय?
मैदानात काही चार पाच मैदानात राहिला आहे बैल आत्ता चालूला, पण जास्त करून बिनजोडलाच बैल पळाला आहे. पहिला आदतमध्ये दुसऱ्यात चांगल्या चांगल्या म्हणजे झरेवाडीच्या मैदानात एक नंबर केला आहे बैलानं. म्हणजे दर रविवारी बैल पळायचा तर एकच नंबर करायचा. तर आमचं मोठं बंधू होतं प्रमोद नाना फडतरे, परत सूरजभाई साळुंके, गुंडा पवार, शुभम साळुंके यांच्या नियोजनात बैल पळायचे आदतमध्ये दुसऱ्यात. त्यावेळेस चांगल्या म्हणजे चांगल्या चांगल्या गाड्या वावल्यात बैलाने.
आजचा हा पायरा कोणासोबत झाला?
ह्यो सागर बिचुकले म्हणून, सागर जाधव म्हणून ह्याचे बिचुकलेच आहेत, त्यांचा खोंड आहे एक, दोघात खोंड आहे लोणंदचा आणि ह्यांचा. त्या बैलावर त्या वासरावर केला आहे आदतला.
हा पायऱ्याचं नियोजन कोण करत असतं या?
पायल पायऱ्याचं नियोजन मीच करतो. हां,
तुम्हीच करता. हा जो पायरा करत असताना काय बघून किंवा पुढचा बैल आहे पण त्याचं काय रंगरूप काय म्हणजे त्याचं बघून आपण करत असता?
पायऱ्याचं काय वासरू ती पाय पहिलं पळलेलं ना आत्ता अंगापूरला चार गाड्या, त्या वासराने एक नंबर केलता, त्यामुळं मग त्यांचं वासरू घातलं आत्ता.
हे जे जात कुठल्या प्रकारची आहे?
ह्यो खिल्लारमध्येच मोडतो बैल ह्यो आपल्या गावठीमध्ये. हे व ह्यांच्याकडून घेतलेलं, डिस्कळमधनं घेतलेली वासरू आदत असताना लय बारकं वासरू होतं, आमच्या बंधूंना आणलेलं, प्रमोद नानांना, सूरज भैया दोघांनी मिळून आणलेली आदतमध्ये.
ह्याची खरेदी काय होती त्यावेळेस आणले तेव्हा?
ह्याची अठ्ठावीस हजार खरेदी होती त्यावेळेस.
अठ्ठावीस हजाराची खरेदी. आत्ता कोणी मागतंय का?
बैल मागितला आहे बऱ्याच वेळा, पण बंधूंना आमच्या काय दिला नाही. चार चार पाच पाच लाखाला बैल मागितलेला, ॲडव्हान्स पण दिलेलं, पण त्यांना काय त्यांचा जीव बसल्यामुळे त्यांना काय दिलाच नाही. त्यामुळं बैल आदतमधनं जी पळतोय ती आता बैल जुळला तरी पण काय त्यांना काय दिला नाही. तर आता अडीच तीन वर्ष झाले मीच करतो नियोजन बैलाचं.
हे जे डायव्हर वगैरे कोण असते का आपल्याला आयोजित करावं लागते?
नाही बैल सा नाही नाही आयोजित नाही, बैल चांगले चांगल्या ड्रायव्हरांना आणला आहे. सचिन मामा पिंपुडचं, परत सोन्या ड्रायव्हर चिंदवलीचा, परत दहेगावचा मामा ड्रायव्हर, चांग हां प्रशांत ड्रायव्हरनं आणला आहे.
प्रशांत ड्रायव्हरनं.
म्हणजे सगळ्या ड्रायव्हरांना, संजय ड्रायव्हर आत्ता आमच्या इथला आहे बिचकुलचा, चांगला पोरगा हाणतोय गाडी, मग त्याच्या नियोजनात पण पळतो बैल, त्याचंच वासरू आत्ता घातली ती बिचकुलचं.
आत्ता आपण बैल पाळतो किंवा आपण अं, या बैलगाडी क्षेत्रामध्ये येतो तर ह्याला काय खुराक घालावा लागतो तेव्हा तो बैल दष्टपुष्ट होतो किंवा त्याला काय खुराक लागतो?
खुराक काय डाळ लागती, परत आता खिल्लार म्हणून नवीन आले, रेसर म्हणून आले, परत कुट्टी असती, ऊस असतो, त्याला काय मका असती, बऱ्यापैकी असतं खद्य चांगलं. गोटा आहे बंधूंचा, बंधूंचा बैल आहे आमच्या मोठा, बारा पंधरा गायांचा गोटा आहे त्यांचा, गोट्यावर असतो बैल, त्यामुळे खायची काय आहे काही नाही त्याची. आणि वासरू घेताना म्हणजे वासरू आदतच होतं ही, बंधूंना पण नाद नव्हता, आम्हाला पण नाद नव्हता. हे आमचे शेजारच्या गावचे आमचे लहानपणापासून आमच्यावर ते असल्यापासून त्यांना तो आदत खोंड घ्यायला लावला, ती सुमित वाघ म्हणून त्यांचं नाव आहे, तर त्यांना आम्हाला नाद लावला खरा. त्यामुळं नाद लागत लागत गेला ते मग प्र आमचं नाना आहेत बंधू, त्यांना म्हणली तुम्ही आपण आणायचाच खोंड येऊ, मग घेतला खोंड, परत मग आदतमध्ये पळायला लागला. तो पण लहान होता, म्हणजे सुमित पण लहान होता, सोन्या म्हणतो आम्ही त्याला, तो पण लहान होता, वासरू पण लहान होतं. जसं जसं बैल वाढत जाईल तसं काय बैल तर पळतोयच आत्ता, काय विषय नाही. सोन्या पण असतो कंटिन्यू पहिल्यापासून, म्हणजे त्यानंच नाद लावला आम्हाला नादाच्या बाबतीत. म्हणजे तो त्याचा पहिल्यापासून तो ह्यो नंदकुमार लय बारका आहे, त्याच्या आधीपासून तो जातो मैदानावर.
म्हणजे आपल्या घरात पहिलं कुणी
मस्तान नाही, आमच्या घरात काय बैल बिल नव्हता पहिला कुणाचाच, पण मस्तान म्हणून एक बैल होता जाधववाडीतला, तर त्यांच्यावर मग दिगंबर वाघांचा मोहितींचा, तर त्यावेळेस मग ह्यो जायचा, मग ह्याला नाद लागल्यामुळे ह्यो आमच्या इकडे दुधाच्या गाडी होता. त्यानंतरनं मग काय नाद लागत लागत गेला, ते आम्हाला पण नाद लागला. आता आपली तीन चार वासरं आहे ती, ह्यो एक बैल चांगला पळतो, एक मुंबईत असरा आत्ता वासरू पळते छोटा वजीर म्हणून, त्यांना आत्ता एकोणीस शर्यती आज पण पळायला गेला मुंबईत, एकोणीस शर्यती आत्तापर्यंत बिनजोडला केल्या, एक सुद्धा शर्यत हारलं नाही वासरू, पब्लिकनं पळतो वासरू.
आत्ता हे जे नाही म्हटलं तर अं, काय अं, टॉपचं फायनल काय घेतलं हे ना?
ह्यानं आमच्या इथं आम्हीच मैदान घेतलेलं एक, त्यावेळेस तिथे एक नंबर केला होता ह्यानं. आमच्या इथंच म्हणजे गुज पळशीच्या तिथं मैदान घेतलेलं, गुजरवाडीच्या तिथं. त्यावेळेस पिंपोडचा गुरु म्हणून आणि सूरजभाई याचा आणि त्या त्यांच्या भावाचा आणि हे वजीर ही गाडी घरचीच म्हणजे पळाली. आमचं चांगलं संबंध आहे त्यांचं. त्यावेळेस ह्या गाडीने एक नंबर केला होता तिथं दुसऱ्याला. आदत बैल दुसरा बैलचं मैदान घेतलेलं आम्ही, त्यावेळेस ह्या वजीरनं आणि त्या गुरुने एक नंबर केला होता तिथं.
आत्ता आपण ही भरपूर बैल आहेत किंवा भरपूर ठिकाणी मैदानं होत्यात, ह्या गाडा चालक मालक ह्यांना आपण कुठला संदेश द्याल? एक
नाही, हा नाद कसा आहे, हा नाद मोठ्या माणसांचाच नाद आहे, गरिबांचा काय नाद नाही हो. ॲक्च्युली ह्यो नाद पैशावाल्याचाच नाद आहे. म्हणजे आता कसं आम्ही पण सर्वसामान्यच आहे, पण इकडून तिकडून ॲडजस्ट करून ह्यो नाद करतो. पोरं म्हणतात चला आज ही मैदान आहे, चला ती मैदान आहे. त्या नादावादानं आपलं गाड्या आहे ते आमच्या चार पाच, इकडून तिकडून ॲडजस्ट करायचं, पहिरं बिरं करायचं आपलं आपणच. पण एक मैदान आम्ही कुठलं असं सोडत नाही की मैदान करतोच आम्ही. गट काढतो, सेमीला कधी मार खातो, बैल कुठला पुरत नाही कधी पुरतो, त्यामुळं आपलं करत राहायचं.
पायरा आपण करतो, पण पायरा करत असताना आपण कुठल्या प्रकारची मागणीची वगैरे करतो का किंवा वायदे वगैरे जे म्हणतात त्याला?
नाही, मा माय वायदी वायदीचा नाही विषय, आपली घरची पिकअप आहे.
हम्म.
आपण काय म्हणतो, आपलं भाडं द्या, काय दोन अडीच हजार जसं लांब असेल जवळ असेल त्या हिशोबाने आपलं भाडं द्या.
हम्म.
पोरांचा काय असेल ते खर्च द्या. कुणी नाही दिला तर आपलं आपण यायचं, आपलं आपण पळून जायचं. फक्त पायरा चांगला केला म्हणजे काय विषय राहत नाही.
हम्म.
आमचं बंधू आम्हाला आजपर्यंत कधी रुपया मागितला नाही त्यांना आम्हाला. तुमचं तुम्ही करताय, तुमचं तुम्ही बघा. पैसे आम्ही त्यांना देत पण नाही आणि आम्ही मागत पण नाही त्यांना. आता अडीच तीन वर्ष झालं पण आमचं आम्हीच नियोजन सगळं आमचं आम्हीच.
जर या Vikas Nale यूट्यूब चॅनेलद्वारे जर आपल्याला पायरा करायचा म्हटलं एखाद्या व्यक्तीला तर आपला संपर्क, मोबाईल नंबर
संपर्क म्हणजे अनिकेत फडतरे नाव आहे माझं, राहणार फडतरवाडी वाठार स्टेशन. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव झिरो पंचावन्न बासष्ट आठ झिरो आठ. हे काय कॉन्टॅक्ट झालं तर मग ह्या नंबरवर केलं तरी काय हरकत नाही.
नक्की या नंबरला पायऱ्यासाठी संपर्क साधा. आणि या ठिकाणी आहेत, बघूया काय म्हणतात, काय म्हणताय ह्याच्याबद्दल, काय आपली काय भूमिका आहे?
अं, माझं नाव आदिनाथ महेश भगत, राहणार फडतरवाडी.
हम्म. हम्म.
बैल अतिशय गुणी बैल आहे.
हम्म.
ताप बीप काय देत नाही कोणाला, मारत पण नाही, फक्त मोठ्या माणसांना मारतो, आम्हाला काय करत नाही बैल.
तुम्ही आज या मैदानामध्ये आला या, काय म्हणजे तुम तुमची काय भूमिका असते बैला मागं आल्यानंतर?
आमची भूमिका फक्त गट पास करून गुलालात राहावं बैल, दुसरं काय नाही.
हम्म. हम्म. म्हणजे तुमचा ह्याच्या माग काय सांभाळ कसा करता ह्याचा बैला
ह्याला दररोज दर आठवड्याला कुळवाला आणतो आम्ही, नंतर त्याला पोहणी असते आठवड्याला, परत चालवाय नेतो आम्ही दीड किलोमीटर आणि मग नंतर मैदानावर काढतो.
मैदानावर घेऊन जाणं? हां. हम्म. हम्म.
अतिशय सुंदर अशी मुलाखत दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद मानतो आणि आपले या ठिकाणी मुलाखत संपवतो. कोणी नवीन असेल या व्हिडिओला तर नक्की लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद करतो.